नमस्कार शेतकरी बंधूंनो, पोळ्याची अमावस्या जवळपास आलेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत आहे, कपाशी पिकावर गुलाबी बोंडअळीचे पतंग अमावस्येला अंडी देतात. पण त्याला कशा प्रकारे नियंत्रण करावे व फवारणी पोळ्याच्या आधी करावी की नंतर करावी व ती कोणती करावी हे शेतकऱ्यांना माहीत नसते. तर शेतकरी मित्रांनो, त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला गुलाबी बोंडअळीचे संपूर्ण जीवनचक्र व त्या आपल्या कपाशीला कशा प्रकारे नुकसान करते त्याबद्दल. शेतकरी बंधूंनो, गुलाबी बोंडअळीचे जीवनचक्र चार अवस्था असतात: पतंग, अंडी, अळी व कोश. अमावस्येला मादा पतंग कपाशीच्या पानावर अंडी देतात व त्यामधून अळी बाहेर पडून कपाशीच्या फुलात प्रवेश करते. नंतर तिची वाढ फुलामध्ये होऊन आपल्याला समोर बोंडामध्ये अळी दिसते. आपल्याला योग्य नियंत्रणासाठी अंडी व लहान अळीला नियंत्रण करणे गरजेचे आहे. शेतकरी बंधूंनो, अमावस्येला अंडी दिल्यानंतर 3 ते 4 दिवसात अंड्यातून अळी बाहेर येते. या काळात आपल्याला योग्य अंडीनाशक फवारणी करणे गरजेचे आहे. पोळ्यानंतर 2 ते 3 दिवसात प्रोफेनोफॉस घटक असलेले कोणतेही कीटकनाशक आपण त्याची फवारणी करू शकतो. हे शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण गुलाबी बोंडअळीचे संपूर्ण जीवनचक्र व त्या आपल्या कपाशीला कशा प्रकारे नुकसान करतात त्याबद्दल संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि ही योग्य माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. आणि असे शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.